मी अंबादास सैदू शिंदे, संस्थापक अध्यक्ष, प्राध्यापक शिक्षक व कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य, पुणे. ही संघटना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून महाराष्ट्र पातळीवरती प्राध्यापक, शिक्षक व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करते. अतिशय संघर्षशील संघटना आहे आणि आज आम्ही पुणे शहरातील पुणे विद्यार्थी गृह ही शिक्षण संस्था सन एकोणीसशे नऊ साली स्थापन झालेली आहे. जवळजवळ एकशे सोळा वर्ष झाली ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेचे अनेक शैक्षणिक केंद्रे आहेत. प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज, महाविद्यालय, तंत्रशिक्षण, इंजिनिअरिंग कॉलेज अशी फार मोठी संस्था आहे. वार्षिक उलाढाल अनेक करोडो रुपयाची आहे. पण या संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून गैरकारभार, गैरव्यवहार, भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात चालू आहे आणि या संस्थेचे जे तथाकथित पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, ट्रस्टी, या पदाधिकाऱ्यांना धर्मदाय आयुक्त पुणे यांची मान्यता नाही. त्यांचे चेंज रिपोर्ट, ज्याला आपण बदल अहवाल म्हणतो, ते बदल अहवाल यांना मंजुरी दिलेली नाही. सन दोन हजार तेवीस या साली या संस्थेचा चेंज रिपोर्ट, बदल अहवाल नामंजूर करण्यात आलेला आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुणे येथील धर्मदाय आयुक्त कार्यालयाचे सह आयुक्त, जॉईंट चॅरिटी कमिशनर सौंदनकर साहेब यांनी या संस्थेतील गैरकारभार, गैरव्यवहार याची दखल घेऊन चौकशी केली, सुनावणी घेतली आणि त्यांनी आदेश दिला उपायुक्त धर्मदाय की या संस्थेची सखोल चौकशी करा. या संस्थेची घटना ही स्वातंत्र्य पूर्व काळातील आहे, स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरची आहे आणि ती लोकशाहीवादी नाही, प्रशासन करण्याच्या दृष्टीने ते योग्य नाही. तुम्ही स्वतः उपायुक्तांनी स्वतः दखल घेऊन नवीन घटना तयार करा, सादर करा आणि मंजुरी घ्या. या संस्थेमध्ये जे ट्रस्टी आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरकारभार दिसून येतो, गैरव्यवहार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यांची चौकशी करा, यांच्यावर कारवाई करा, यांच्यावरती पोलीस कारवाई करा, असा आदेश सुद्धा महाराष्ट्र राज्याचे धर्मदाय आयुक्त यांनी बारा जानेवारी दोन हजार बावीसला दिलेला आहे. जवळजवळ तीन वर्ष होत आहेत. धर्मदाय आयुक्त सांगतात यांच्यावर गुन्हा दाखल करा, सह आयुक्त पुणे सांगतात या संस्थेची चौकशी करा, नवीन घटना तयार करा, यांच्यावर कारवाई करा, पण यापैकी काहीही होत नाही. हे बेकायदेशीर पदाधिकारी आणि ट्रस्टी अत्यंत जुलमानं या संस्थेतील जवळजवळ एकोणीस शिक्षक कर्मचाऱ्यांना मनमानी पद्धतीनं चौकशी समिती नेमून त्यांना कमी करण्यात आलेला आहे, निलंबित करण्यात आलेला आहे. आज ते सगळे कर्मचारी देशोधडीला लागलेले आहेत, भुके कंगाल झालेले आहेत आणि यांना न्याय मिळावा, या ट्रस्टीवरती कारवाई व्हावी, पोलीस कारवाई व्हावी, त्यांना संस्थेतून हाकलून द्यावं, यासाठी आम्ही संघटनेने उपोषण सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे, तरी देखील आज या ठिकाणी कोणीही चौकशीसाठी आले नाही व कोणी दखल घेतलेली नाही, कोणी पत्र दिलेलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलं नाही, धर्मदाय आयुक्तांनी पत्र दिलं नाही, पोलिसांनी पत्र दिलेलं नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू ठेवलेलं आहे. उलट या लोकांनी आम्हाला स्मशानभूमीमध्ये उपोषण करा म्हणून पाठवलं होतं आणि चार दिवसामध्ये आम्ही उपोषण स्मशानभूमीमध्ये केलं. त्या ठिकाणी पाण्याची सोय नाही, त्या ठिकाणी प्रचंड गैरसोय आहे, प्रचंड गवत वाढलेलं आहे, प्रचंड डास आहेत, सुरक्षा नाही, पोलिसांची सुरक्षा नाही, आमच्यावर कधी हल्ला होऊ शकतो हे आम्ही त्यांना पत्र देऊन कळवलं आणि त्यांना सांगितलं गेटलाच आम्ही उपोषण करणार आहे, म्हणून आजपासून पुन्हा मुख्य गेटला हे उपोषण चालू ठेवलेलं आहे. या ठिकाणी जे पोलीस आहेत गेटला, त्या पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला इथं उपोषणाला बसता येणार नाही, तुमची सोय या ठिकाणी केलेली आहे, कुठं केलेली आहे आम्हाला दाखवा. पोलीस लोक त्या ठिकाणी आम्हाला घेऊन गेले स्मशानभूमीमध्ये आणि या ठिकाणी शेड मारलेला आहे, तुम्ही या ठिकाणीच उप स्मशानभूमीमध्ये आम्हाला पोलिसांनी जबरदस्तीनं उपोषण करायला भाग पाडलं, त्या ठिकाणी पाठवलं, तुम्ही इथंच बसा, इथंच उपोषण करा. याचा अर्थ तुम्ही स्मशानभूमीत जर मेला तर इथं तुम्हाला गाळा गाळणं सोयीचं जाईल कदाचित, असं त्यांना वाटत असावं, म्हणून आम्हाला त्यांनी चार दिवस त्या ठिकाणी उपोषण करायला भाग पाडलं. पण आज आम्ही त्यांना पत्र दिलं की आम्ही त्या ठिकाणी सर्व प्रकारची गैरसोय असल्याने, सुरक्षा नसणार अस नसल्याने आम्ही तिथे उपोषण करणार नाही, मेन गेटलाच उपोषण करणार. म्हणून आज या ठिकाणी आज सहावा दिवस आहे, बेमुदत उपोषण करीत आहोत.